baramati मतदारसंघात आदरणीय महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी ह्यांच्या प्रचारसभेसाठी मला अजितदादांनी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि मोदी साहेबांनी फार मोठं सहयोग केलं. माझ्या मतदारसंघात त्यांनी अतिशय चांगलं प्रेम करून, तनमनधनानं सहकार्य मला करून, एका एका कार्यकर्त्याला अजितदादांनी, देवेंद्र फडणवीसनी आणि एकनाथ शिंदेनी फोन करून सरपंच लेवलला, नगरसेवक असतील, कॉर्पोरेटर असेल, त्यांच्या पक्षाला टाईट करून मला विजयी बनण्यात त्यांचा मोठा वाटा असणार आहे. त्यामुळे माझी नम्र विनंती आहे baramati लोकसभा मतदार माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला की सुनेत्रा वहिनीचं चिन्ह घड्याळ आहे, त्या घड्याळाच्या चिन्हावर त्यांना वहिनीला विजयी करून महायुतीचा उमेदवार या देशाचे प्रधानमंत्री आमचे थोरले बंधू मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपण देखील बारामतीच्या विकासाची गंगा अजून डबल करण्यासाठी आपण सुनेत्रा वहिनी सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांचं चिन्ह घड्याळ आहे, त्याच्या निशाणीपुढं बटन दाबून त्यांना विजयी करावं असं मी नम्र आवाहन करतो.